रेसिपी काढ गे.
मग काय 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 टाकले. आमटी चालली, पोळ्याची आमटी मस्त पैकी.
हो.
कोणा कोणाला पोळ्याची आमटी आवडते सांगा. स्पेशल आमच्या सासूबाईला लावली आमटी करायला.
हो.
म्हणलं सासूबाई हो का सगळं साहित्य काढून ठेवलं.
नारळ किती लागते? कढीपत्ता आणला होता.
व्हायचंय रे. पातीला धरा आत्या. बरं हा मी धरते, हलवा धरते मी.
कशाने धरू?
बारकी ताटली, बारक ताट.
हम्म? आलं विशाल भाऊजी, थांबा. विशाल भाऊजी आल्याशिवाय काहीच करणार येणार नाही.
सुईया मावशीने तुझ्या.
हम्म, थांबा. ताट भरण्याचा कार्यक्रम चाललाय. तुम्ही तर बघितलं की तुळजापुरावर देव आणलेला, आमचा देव.
नाही गावाला तर.
परत व्हिडिओ परत येईल. तर कसा वाटला हे व्हिडिओ सांगा आमच्या हे केलेल्याचा. बाय सगळ्यांना, शुभ दुपार.
दगड हाणला ना तू त्याला, त्याच्यामुळे तुझ्या अंगावर,
दगड हाणायचा नसतो बाळा.
त्याच्यामुळे अंगावर, होय, त्याच्यामुळे अंगावर आलं ग. दगड दगड हाणल्यामुळे अंगावर आलं. काय घेतलंय ग?
जरा की तुम्हाला बाय.
काय घेतलंय तू? मग कशात ठेवता?
आज पावसाला सुट्टी, त्याच्यामुळं आज कार्यक्रम घेतलाय. तर येईन परत परत व्हिडिओ. गोडव्याचंच आहे सगळं. बाण लाटायचं काम चालू आहे. त्याला जायचंय घरी, त्याला बोलवलंय पप्पांनी.